नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजची जी काही योजना असणार आहे ते आपल्या महिलांसाठी नक्कीच महत्त्वाची आणि आनंदाची ते असणार आहे. कारण की मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने खास महिलांसाठी महिला समृद्धी योजना ही महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत महिलांना त्यांचा पार्ट टाईम व्यवसाय जर सुरू करायचा असेल तर त्यांच्यासाठी योजना सुरू करण्यात आलेली आहे, ज्या योजनेअंतर्गत तुम्हाला 25 ते 50 हजार रुपयेपर्यंत करून देण्यात आले आहे. म्हणजेच मित्रांनो, जे काही महिला असणार आहे त्यांना त्यांचा व्यवसाय करण्यासाठी, एक स्टार्टअप करण्यासाठी, छोटा मोठा व्यवसाय सुरू करण्यासाठी महाराष्ट्र सरकार महिला समृद्धी योजनेअंतर्गत 25 ते 50 हजार रुपयापर्यंत आर्थिक अनुदान, आर्थिक कर्ज अनुदान येथे उपलब्ध करून देत आहे. तर याच महिला समृद्धी योजनेबद्दलची डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकं या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया काय आहे, आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागतील, अर्ज कुठे करावे लागेल, याबद्दलची संपूर्ण डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ पाहू शकता. अशा प्रकारे योजना असणार आहे महिला समृद्धी योजना महाराष्ट्र सरकार. तर याच योजनेबद्दलची डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर या योजनेचा तपशील जाणून घेऊया. महिला समृद्धी योजना ही योजना महाराष्ट्र सरकारच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाद्वारे प्रशासित केली जाते आणि राष्ट्रीय अनुसूचित जाती व वित्त विकास महामंडळाद्वारे NSFDC निधी पुरवला जातो. म्हणजे NSFDC यांच्याकडून हा निधी पुरविला जातो. या योजनेचा उद्देश चार माकार समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बळ महिलांचे उत्पादन करणे हा आहे. ही योजना चार माकारांना दोर, चंबळ, होलार, मोची इत्यादीची जी काही समाजातील महिला असणार आहे त्या समाजात सन्माननीय स्थान सुनिश्चित करण्यासाठी शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक विकास प्रदान करण्यावर इथे लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. चारमाकर समाजातील पात्र महिला लाभार्थ्यांना वार्षिक 4% कमी व्याजदराने 25,000 रुपयापर्यंत आर्थिक अनुदान इथे दिलं जाणार आहे. 25 ते 50,000 रुपयापर्यंत आर्थिक अनुदान इथे दिलं जाणार आहे. या योजनेचा तपशील इथे दिलेला आहे. यानंतर या योजनेसाठी काय महत्त्वाचे, आता मित्रांनो यामध्ये काही योजनेचे फायदे आहेत, तर फायदा काय आहे, जसे की तुम्हाला माहिती आहे या योजनेअंतर्गत 25 ते 50,000 रुपयापर्यंतचे कर्ज वार्षिक 4% कमी व्याजदराने इथे तुम्हाला उपलब्ध करून दिले जाणार आहे. तर ही माहिती नक्कीच तुमच्यासाठी महत्त्वाची असणार आहे. 50,000 रुपयापर्यंत आर्थिक अनुदान तुम्हाला कर्ज अनुदान इथे उपलब्ध करून दिलं जाणार आहे. तर यासाठी काय पात्रता दिलेली आहे, तर पात्रता काय आहे, अर्जदार महिला असावी, म्हणजे महिलांनाच या योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार आहे. अर्जदार चारमाकर समुदायाचा असावा. अर्जदाराचे वय 18 ते 50 वर्षाच्या आत असली पाहिजे. अर्जदार महाराष्ट्राचा कायमचा रहिवासी असला पाहिजे. अर्जदाराला ज्या व्यवसायासाठी कर्जासाठी अर्ज केला जात आहे त्याची माहिती असणे आवश्यक आहे. 50% अनुदान योजना आणि मार्जिन मनीसाठी अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न दारिद्र्य रेषेच्या खाली असणे आवश्यक आहे.
NSFDC योजनेसाठी अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न ग्रामीण भागासाठी 98,000 आणि शहरी भागांसाठी 1,20,000च्या आत असले पाहिजे. अशाच महिलांना या योजनेअंतर्गत लाभ इथे दिला जाणार आहे. विधवा आणि घटस्फोटित महिलांना इथे पहिले प्राधान्य दिले जाणार आहे. ही पण बाब तुम्हाला मित्रांनो लक्षात इथे घ्यायची आहे. अशा प्रकारे पात्रता दिलेली आहे. या पात्रतेमध्ये तुम्ही बसत असाल तर नक्की या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळू शकता. आता या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करण्यासाठी काही आवश्यक कागदपत्रे लागतात, तर ती कागदपत्रे कोणती त्याची पण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर यासाठी आवश्यक कागदपत्रे पाहायला गेलं तर अर्जदाराने अधिकृत सरासरी अधिकाऱ्याने दिलेले उत्पन्न आणि जातीचे प्रमाणपत्र हे दोन डॉक्युमेंट आणि जवळपास एक 3-4 डॉक्युमेंट तुम्हाला इथे आवश्यक लागणार आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ घेऊ शकता. जसे की आता इथे उत्पन्नाचा दाखला झाला, जातीचं प्रमाणपत्र झालं, तुमचं आधार कार्ड झालं, रहिवासी प्रमाणपत्र झालं, बँकेचं पासबुक झालं, हे जवळपास जे काही मॅन्युअली डॉक्युमेंट्स असतात मॅन्डेटरी वगैरे ते डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे लागणार आहेत. हे डॉक्युमेंट असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आता हे झालं आवश्यक कागदपत्रे. आता या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर ते कुठे करावं लागेल आणि कशा प्रकारे ती पण प्रोसेस इथे दिलेली आहे. तर जर मित्रांनो तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर इच्छुक अर्जदाराने कार्यालयीन वेळात जिल्हा कार्यालयात तुम्हाला इथे भेट द्यायची, LIDCOM कार्डे अर्ज इथे तुम्हाला पाठवायचा आहे. म्हणजेच संबंधित प्राधिकरणाकडे अर्जाच्या विहित स्वरूपाच्या हार्ड कॉपीची विनंती तुम्हाला इथे करायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. मित्रांनो अशा प्रकारे या योजनेमध्ये तुम्हाला अर्ज करायचा. अर्ज करत असताना जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल नक्की मला कमेंटमध्ये सांगू शकता आणि अशाच नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.